सांगलीवरून तासगावला जाणाऱ्या रोडला बुधगाव माधवनगर या ठिकाणी रोज होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन आज बुधगाव येथे बुधगाव व्यापारी असोसिएशन, माधवनगर व्यापारी असोसिएशन व माधवनगर बुधगाव येथील नागरिक यांच्या वतीने मीटिंग आयोजित केली होती. यावेळेस माधवनगर ते बुधगाव हा रस्ता आता वाहतुकीसाठी खूपच अपुरा पडतोय. ही दोन्ही गावे सांगली शहराच्या लगत असल्यामुळे या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात रहदारी आहे. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे हा रस्ता रुंदीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच या रस्त्यासाठी पर्यायी रस्ता रिंग रोड असणं गरजेचं आहे, अशी प्रमुख मागणी होती. यावेळी बैठकीला मार्गदर्शन श्री सतीश साखळकर दादा यांचं लाभलंय. या बैठकीला बुधगावचे बजरंग भाऊ पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, माजी सरपंच प्रवीण भैया पाटील, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य अनिल भाऊ डुबल, प्रशांत मोहिते, बाळासाहेब पाटील, कुलदीप पाटील, विनायक शिंदे, मनोहर भगत, मयूर पाटील, विजय पाटील, संदीप पवार, माधवनगर सरपंच अंजू तोरो, माजी सरपंच अनिल पाटील, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप बोत्रा, दत्ता पाटील, शेखर तोरो, विक्रम मेहता, माणिक पाटील, गजानन साळुंखे, आनंद देसाई. आयोजन सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंह पाटील यांनी केलं होतं.